नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल वंदना टेलरमध्ये. आज आपण bhai कटिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ खूप छान आहेत, खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. एकदा चॅनलला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. साईजचे व्हिडिओ आहेत, कटोरी कटिंगचे आहेत, bhai डिझाईन आहेत, कट पदर ब्लाऊजचे आहेत, जसे तुम्हाला हवे तसे व्हिडिओ त्यामध्ये आहेत. तर तुम्ही त्या चॅनलला नक्की एकदा भेट द्या, म्हणजे तुम्हाला लवकरच तुमचा व्हिडिओ आवडीचे बघायला मिळतील. तर इथं आपण आज बाहीचं कटिंग बघूयात. तर bhai cutting करताना नेहमी प्रश्न पडतो, तर bhai रुंदी किती घ्यायची? तर bhai रुंदीसाठी एक फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे, एकच ट्रिक, एकच फॉर्म्युला वापरायचा आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आपण आता बघा ते कसं काय, तर ते बघूयात. तर आता आपण किती उंचीची bhai करा घ्यायची आहे त्यानुसार आपल्याला इकडल्या अगोदर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच. बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपण करत आहोत दीड इंच, यामध्ये आपण मार्जिन मिक्स केलेला आहे आणि ही बाहीची आपली तयार जी आहे ती साडेपाच इंच उंची आहे. तर बघा आपण इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे, तर किती साईजचा ब्लाऊज आहे तुमचा त्याप्रमाणे तुम्हाला इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर आपण इथं छत्तीस साईजसाठी कट करूया, म्हणजे इथं छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच. मग आपण इथं नऊ इंचावरती मार्किंग करायचं आहे. इकडच्याही साईडला आपण नऊ इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. तर एकच ट्रिक, एकच फॉर्म्युला bhai रुंदीसाठी, कुठलाही ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग हा bhai रुंदीसाठी आपल्याला घ्यायचा आहे. मग तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, त्याचा चौथा भाग तुम्हाला bhai रुंदीसाठी घ्यायचा आहे. हे आपलं मार्जिन आहे. तर आता आपण काय करायचं आहे, तर बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. ते कॅप हाईट जे आहे ते साडेसहा इंचाच्या पुढच्या बाहींसाठी साडेतीन इंच असते. तर आपली bhai किती इंचाची आहे, तर साडेपाच इंचाची आहे. तर मग इथं आपण किती घेतलेला आहे, अडीच इंच घ्यायचं आहे. साडेपाच पाच इंचाच्या बाहीसाठी आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. साडेसहाच्या पुढच्या बाहीसाठी साडेतीन इंच घ्यायचं आहे. bhai कटिंगचा चार्ट आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. इथं दीड इंचावर सा अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे, अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण खाली बरोबर दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथंही दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि बघा आपल्याला ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला असं आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार आपला बाहीचा आला ना तर आपली बाही व्यवस्थित येते. दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार दुसराही आपण देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने bhai cutting केल्यास आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते. हे झालेलं आहे आपलं बाहीचे आकार. तर आता आपण दंडघेर घ्यायचा आहे. सहा इंच आपला दंडघेर आहे, सहा इंच दंडघेर आहे आणि दीड इंच मार्जिन. तुमच्या ब्लाऊजचा जेवढा दंडघेर असेल तितका तुम्ही दंडघेर घ्या आणि त्यामध्ये मार्जिन दीड इंच मिक्स करा आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीनं आपलं मार्किंग झालेलं आहे. तर बाही रुंदीसाठी आपण छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण कॅप हाईट जे आहे ते उंचीनुसार घेतलेले आहे. तुमच्या बाहीची जेवढी उंची असेल त्यानुसार तुम्हाला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अगोदर आपण मार्जिन मिक्स केलेला आहे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच मिक्स करायचं. तयार बाहीची उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कॅप हाईट घेऊन दीड दीड इंचावरती मार्किंग करून हे आकार दोन्ही देऊन घ्यायचे आहेत. दंडघेर घ्यायचा, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आणि अशा पद्धतीनं आपण हे मार्किंग केलेलं आहे. तर आपण हे कटिंग करूया. आता कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपल्याला इकडच्या साईडने कट करायचं आहे. अगोदर बाहेरचा आकार कट करायचा आहे. तर एकदा बघा तुम्ही बाहीचे आपला आकार एवढा व्यवस्थित आलेला आहे की तुम्ही बघू शकता, परफेक्ट असा आकार आलेला आहे. तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलवरती खूप छान असे व्हिडिओ आहेत. चॅनलला सबस्क्राईबही करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.